दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी पुणे येथे पार पडलेल्या स्मार्ट अबॅकस नॅशनल लेव्हल 2025 या ऑफलाईन स्पर्धेत तुळजापूर सेंटरचा कुमार राजवीर विठ्ठल लोड इयत्ता दुसरी याने अवघ्या 9 मिनिटात 150पैकी 150 गणिते अचूक सोडवत देशात प्रथम क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्याला सायकल, ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे कुमार विहान तानाजी बागल याने यंदा देशात चौथा क्रमांक मिळवत सलग 3 वर्ष राष्ट्रीय पातळीवर यश मिळवण्याची हॅट्रिक त्याने केली. विहानने सन 2023-24मध्ये देशात दुसरा क्रमांक तर 2024-25च्या नॅशनल लेव्हल स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवत लॅपटॉप, सायकल, मेडल, ट्रॉफी आदी बक्षिसे मिळवली होती. तसेच शुभांगी बागल यांच्या तामलवाडी सेंटरमधून सहभागी झालेल्या कुमारी सिद्धी शैलेश गुत्ती हिने देशात पाचवा क्रमांक मिळवत तामलवाडीचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे. या स्पर्धेत तुळजापूर व तामलवाडी सेंटरमधून एकूण 47 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सेंटरच्या संचालिका सौ शुभांगी तानाजी बागल यांनी सलग 2 महिने अथक परिश्रम व मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना या यशापर्यंत पोहोचवले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्याचे तुळजापूर व परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान, नवीन वर्षानिमित्त स्मार्टस अबॅकस क्लासेस, लोहिया विभाग, तुळजापूर येथे प्रथम प्रवेश घेणाऱ्या 21 विद्यार्थ्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असून इच्छुक पालक व विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असे आवाहन संचालिका शुभांगी बागल मॅडम यांनी केले आहे. AR news Marathi, Tuljapur, Dharashiv.